पालघर जिल्ह्यात भात खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा कुणबी सेना आंदोलन करेल असा इशारा पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना कुणबी सेनेचे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील यांच्यासह पदाधिकारी यांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देत जिल्हाधिकारी यांच्याबरोबर चर्चा केली. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकी होत्या मात्र निवडणुका संपल्या आहेत, त्यामुळे ही भात खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करा अशी मागणी कुणबी सेनेने केली. गतवर्षी भात खरेदी प्रक्रिया ही ऑक्टोबर महिन्यातच सुरू झाली होती, मात्र चालू वर्षी भात खरेदी केंद्र अजूनपर्यंत चालू न झाल्यामुळे व्यापारी वर्ग याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांकडून स्वस्त दरात भात खरेदी करतात. एकीकडे अवकाळी पावसामुळे आधीच भाताचं नुकसान झालंय, थोडं काही हातात आहे ते पण जर अशा स्वस्त दरात विकायचं झालं तर शेतकऱ्याला खूप मोठा आर्थिक भोगदंड सोसावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात तीव्र असंतोष निर्माण झालाय. यासाठी शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी कुणबी सेनाचे शिष्टमंडळ पालघर जिल्हाधिकारींना भेटून निवेदन त्यांना दिलेलं आहे. यावेळी कुणबी सेना जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, गंगाराम घरत, सदाशिव पाटील, दीपेश पाटील, रमाकांत सोगले, पुंडलिक पाटील इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी या संदर्भात त्वरित कार्यवाही करू असे आश्वासन दिले.